ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिवा काशिद यांचे वंशज आनंदराव काशिद यांची निपाणकर राजवाड्याला भेट. निपाणीतील निपाणकर राजवाड्याला छत्रपती शिवाजी महाराजांचे अंगरक्षक शिवा काशिद यांचे वंशज आनंदराव काशिद यांनी भेट दिली.
निपाणी येथील राजेशाहीचा वारसा असणारे श्रीमंत सिद्धोजीराजे निपाणकर यांच्या राजवाड्याला छत्रपती शिवाजी महाराजांचे अंगरक्षक शिवा काशीद यांचे वंशज आनंदराव काशीद यांनी भेट दिली. यावेळी श्रीमंत सिद्धोजीराजे निपाणकर यांनी आनंदराव काशीद यांचं स्वागत केलं. श्रीमंत दादाराजे निपाणकर यांच्या हस्ते शाल, फेटा, नारळ आणि हार घालून त्यांचा सत्कार करण्यात आला. आनंदराव काशीद यांनी राजवाड्याला भेट दिल्यानंतर राजवाडा भव्य दिव्य आणि खूपच आकर्षक असून असे राजवाडे सध्या क्वचितच पाहायला मिळतात असे गौरवोद्गार काढले. या प्रसंगी आप्पाचीवाडी येथील रामदास कोकणी, काकासो कोकणी, वैभव पोटले, रामदास कोकणी, शुभम खोत, सोमनाथ हिंगलजे, रोहन खोत, तुषार हिंगलजे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.